मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी करण्यासाठी हे meditation आपण करत आहोत. एका जागी बसा, आरामदायी स्थितीमध्ये बसा, relax व्हा. डोळे मिटून घ्या. पूर्ण meditation तुमचे डोळे मिटलेले असतील. तुमचं संपूर्ण लक्ष माझ्या शब्दांकडे असणार आहे. सातही चक्रातून मुलांच्या काळजीने येणाऱ्या ताणामुळे निर्माण होणारी नकारात्मक ऊर्जा आपण काढून टाकणार आहोत आणि सकारात्मक ऊर्जेचा स्वीकार करणार आहोत. प्रत्येक सातही चक्राचं स्थान मी तुम्हाला सांगेन, तिकडे डोळे मिटूनच लक्ष केंद्रित करा. मन पूर्ण एकाग्र करण्यासाठी शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र. पाठीचा कणा संपल्यानंतरच्या मोकळ्या जागेमध्ये असतं मूलाधार चक्र. तिकडे लक्ष केंद्रित करा. हे मूलाधार चक्रा, मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मुलांच्या भविष्याबद्दल वाटणारी चिंता, त्यांच्या सुरक्षिततेमुळे वाटणारी भीती, येणारं दडपण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. आणि तुझ्या ऊर्जेत सगळं व्यवस्थित होईल हा विश्वास, ते सुरक्षित आहेत हा विश्वास, संयम या भावनांची ऊर्जा पूर्णपणे भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मूलाधार चक्रा, मुलांच्या काळजीने मनावर येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मुलांविषयी सतत चिंता वाटल्याने निर्माण होणारी अस्वस्थता, त्यांच्याविषयी असलेला अविश्वास, भीती, काळजी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत विश्वास, संयम, प्रेम, स्वस्थता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा.
हे मुलाधार चक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून त्यांच्या सुरक्षिततेची वाटणारी भीती, त्याच्यामुळे येणारी अस्वस्थता, बेचैनी, अविश्वास या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्थिरता, सुरक्षितता, स्वस्थता, समजूतदारपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. पुढचं चक्र आहे स्वाधिष्ठान चक्र. बेंबीच्या खाली दोन इंचावर असणाऱ्या स्वाधिष्ठान चक्रावरती लक्ष केंद्रित करा. हे स्वाधिष्ठान चक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मुलांविषयीची काळजी, त्यांच्या भविष्याविषयीची काळजी, त्याच्यामुळे वाढणारी चिंता, भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत त्यांच्याविषयीचा विश्वास, त्यांच्या सुरक्षिततेविषयीचा विश्वास, सहजता, आनंद या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून सतत मुलांविषयी विचारांनी येणारं दडपण, ताठपणा, कमतरता, अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मुलांवरती विश्वास, ते सुरक्षित असल्याचा विश्वास, स्वस्थता, सगळं व्यवस्थित होईल हा विश्वास, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मुलांविषयी सतत वाटणारी चिंता, त्यामुळे येणारी बेचैनी, सगळं व्यवस्थित होईल ना याविषयीचा अविश्वास, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्थिरता, सुरक्षितता, संयम, स्वस्थता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा.
आता लक्ष केंद्रित करूया मणिपूर चक्राकडे. छातीच्या खाली असणारं मणिपूर चक्र. हे मणिपूर चक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मुलांच्या आरोग्याविषयी वाटणारी भीती, त्यांच्या भविष्याबद्दल वाटणारी भीती, त्याच्यामुळे येणारं दडपण, ताण, काळजी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत त्यांच्या भविष्याविषयी वाटणारा विश्वास, संयम, समजूतदारपणा, स्थिरता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मणिपूर चक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून त्यांच्या खाण्यापिण्याविषयी, भविष्याविषयी, त्यांच्या अभ्यासाविषयी सतत जाणवणारं दडपण, त्याने निर्माण होणारी भीती, काळजी, शंका या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत शांती, विश्वास, संयम, समजूतदारपणा, ठामपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मणिपूर चक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मुलांच्या भविष्याविषयी वाटणारी चिंता, त्यांच्या आरोग्याविषयी वाटणारी चिंता, त्यांच्या अभ्यासाविषयी येणारी शंका, अस्वस्थता, दुसऱ्यांशी तुलना केल्यावर येणारा ताण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत सहजता, आत्मविश्वास, समजूतदारपणा, खुलेपणा, सहज स्वीकार करायची वृत्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता लक्ष केंद्रित करूया छातीच्या मध्यभागी असणाऱ्या अनाहत चक्राकडे. हे अनाहत चक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी त्यांच्यावरचा येणारा राग, द्वेष, तिरस्कार, त्याच्यामुळे होणारी चडफड या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा.
तुझ्या ऊर्जेत प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता, समजूतदारपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे अनाहत चक्रा, मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मुलांच्या अभ्यासाविषयीची चिंता, मुलाच्या आरोग्याविषयीची चिंता, त्यांच्या अभ्यासामुळे येणारा ताण, ताठरपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःवरचा आणि मुलांवरचा विश्वास, त्यांच्या सुरक्षिततेविषयीचा विश्वास, त्यांच्या अभ्यासाविषयी वाटणारा विश्वास, स्थिरता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी हे अनाहत चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मुलांच्या भविष्याविषयीची चिंता, त्याविषयी वाटणारी शंका, त्यांच्या यशाविषयी आग्रह, त्याच्यामुळे येणारं दडपण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्थिरता, संयम, प्रेम, समजूतदारपणा, खुलेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता लक्ष केंद्रित करूया गळ्याच्या मध्यभागी असणाऱ्या विशुद्धी चक्राकडे. हे विशुद्धी चक्रा मुलाच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून त्यांच्याशी मोकळेपणाने बोलण्याची वाटणारी भीती किंवा त्यांच्याशी खूप बोलण्याचा माझा जो पॅटर्न आहे त्या पॅटर्नमुळे येणारा ताण, येणारं दडपण, अविश्वास या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्थिरता, शांतता, विश्वास, मोकळेपणा, मनातलं जे काय आहे ते शांतपणे मांडण्याचे संवाद कौशल्य या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे विशुद्धी चक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून दाबून टाकलेला राग, असहाय्यता, तिरस्कार, संताप अपेक्षाभंगामुळे होणारं दुःख या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत आत्मविश्वास, शांतता, समजूतदारपणा, सहनशीलता, संयम या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे विशुद्धी चक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण दूर होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मुलांविषयीची चिंता, काळजी, त्याच्यामुळे येणारं दडपण, होणारी घुसमट या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्थिरता, सुरक्षितता, संयम, प्रेम, स्वस्थता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता लक्ष केंद्रित करूया दोन भुवयांच्या मध्ये असणारा आज्ञाचक्रावरती. हे आज्ञाचक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मुलांची वाटणारी चिंता, काळजी, असुरक्षितता, दडपण, अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत सगळं व्यवस्थित होईल हा विश्वास, त्याच्याकरता लागणारा संयम, समजूतदारपणा, खुलेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे आज्ञाचक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मनामधल्या विचारांच्या गोंधळाने उडलेला संभ्रम, त्याच्यामुळे असलेली विचारांची अस्पष्टता, भीती, अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत सर्व शांतपणे हाताळण्यासाठी लागणारी स्थिरता, स्वस्थता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे आज्ञाचक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मुलांच्या भविष्याविषयीची चिंता, मुलांच्या आरोग्याविषयीची चिंता, त्यांच्या अभ्यासाविषयी ची चिंता, त्याच्यामुळे येणारं दडपण, वाटणारी भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्थिरता, सुरक्षितता, संयम, प्रेम, विश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता लक्ष केंद्रित करूया सहस्रार चक्राकडे. डोक्याच्या वरती मध्यभागी असणारा सहस्रार चक्र. हे सहस्रार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मुलांच्या काळजीने निर्माण होणारा ताण कमी होण्यासाठी, त्यांच्या भविष्याविषयी वाटणारी चिंता, त्याच्यामुळे येणारं दडपण, अस्वस्थता, बेचैनी, दुराग्रहामुळे येणारा ताण, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत आत्मविश्वास, स्थिरता, सुरक्षितता, संयम या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे सहस्रार चक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मुलांच्या अभ्यासाविषयी वाटणारी काळजी, त्याच्यामुळे येणारा ताण, दडपण, सगळं व्यवस्थित होईल की नाही याविषयी वाटणारी भीती, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत त्यांचं सगळं व्यवस्थित होणारच हा विश्वास, त्याच्यामुळे येणारी स्थिरता, सुरक्षितता, आनंद या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे सहस्रार चक्रा मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मुलांविषयी वाटणारी वेगवेगळ्या प्रकारची चिंता, त्याच्यामुळे निर्माण होणारी काळजी, भीती, अस्वस्थता, बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत त्यांचं सगळं व्यवस्थित होणार हा विश्वास, स्थिरता, शांतता, स्वस्थता, विचारांची स्पष्टता भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. मुलांच्या काळजीने येणारा ताण कमी होण्यासाठी सातही चक्रातनं नकारात्मक भावनांची ऊर्जा काढून टाकून सकारात्मक भावनांच्या ऊर्जेचा स्वीकार आपण केलेला आहे. त्यामुळे मुलांच्या काळजीने येणारा ताण हा बऱ्यापैकी कमी झाला आहे, कमी होणार आहे. आणि उगाचच वाटणाऱ्या काळजीने आता ताण जर निर्माण झाला तर ते हाताळण्याची क्षमता माझ्यात आहे. धन्यवाद.